सांगली जिल्ह्यातील आठ हे विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसला होणाऱ्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या अत्यंत रंगतदार, चुरशीच्या आणि उत्कंठावर्धक होणार यात कोणतीही शंका नाही. आता मतदारसंघनिहाय या लढतींचा आढावा घेण्या अगोदर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्ह्यातली जी स्थिती आहे ती कर्टन रेझर ह्या टाईपच्या हा आपण व्हिडिओ तयार करणार आहोत. तर सांगली जिल्हा जो आहे हा पूर्वी सातारा जिल्ह्याचा भाग होता. म्हणजे एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नासला उत्तर आणि दक्षिण सातारा असे दोन जिल्हे अस्तित्वात आले. तर नोव्हेंबर एक नोव्हेंबर एकोणीसशे साठला दक्षिण सातारा ह्या जिल्ह्याचं रूपांतर सांगली जिल्ह्यामध्ये झालं. आता या सध्याच्या सांगली जिल्ह्यामध्ये दहा तालुके आहेत, म्हणजे वाळवा, शिराळा, तासगाव, खानापूर विटा, आटपाडी, कवठेमहांकाळ, मिरज, पलूस, जत आणि कडेगाव असे दहा तालुके असले तरी विधानसभेचे मतदारसंघ मात्र आठ आहेत. हा जो आपला सांगली जिल्हा आहे तो आठ हजार पाचशे बहात्तर चौरस किलोमीटर एवढं त्याचं क्षेत्रफळ आहे. जिल्ह्याची पूर्व पश्चिम लांबी आहे ती दोनशे पाच किलोमीटर आहे आणि उत्तर दक्षिण रुंदी जी आहे ती शहाण्णव किलोमीटर आहे. दोन हजार अकरा सालच्या जनगणनेनुसार जिल्ह्याची लोकसंख्या अठ्ठावीस लाख वीस हजार पाचशे पंच्याहत्तर एवढी आहे. या जिल्ह्यामध्ये कृष्णा, वारणा, माणगंगा अशा नद्या वाहतात. तर हा जो जिल्हा आहे हा नाट्यमंडळी कलावंतांचा जिल्हा आणि कृषी औद्योगिक क्रांतीचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. म्हणजे अगदी नारायण श्रीपाद राजहंस, त्यांना आपण बालगंधर्व म्हणतो, त्यांना लोकमान्य टिळकांनी ही पदवी दिली. तर सांगली जिल्ह्यामध्ये मिरजेला रेल्वे जंक्शन आहे. मिरज हे तंतुवाद्य निर्मितीचं महत्त्वाचं केंद्र आहे. शिराळ्याची नागपंचमी देशभर प्रसिद्ध आहे. पूर्वी या जिल्ह्यामध्ये सांगली आणि मिरज ही संस्थान होती. तर सांगली जिल्ह्यामधली प्रमुख पिकं आहेत त्यामध्ये ऊस, द्राक्ष, हळद, ज्वारी, गहू, मका, सोयाबीन, भुईमुग, डाळिंब, कापूस या पिकांचा समावेश आहे. आता हा जो जिल्हा आहे ह्या जिल्ह्यामध्ये कृष्णा, माणगंगा, वारणा, केरळा यांच्याबरोबरच अग्रणी आणि बोर या नद्या आहेत. वारणा नदीवर चांदोली धरण आहे, तर येरळा नदीवरती बळीराजा धरण आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली, मिरज, विटा, कवठेमहांकाळ, इस्लामपूर हे तर औद्योगिक वसाहती आहेत. सोळापेक्षा जास्त साखर कारखाने आहेत. सांगली मिरजेला कुप सांगली मिरज कुपवाड अशी महानगरपालिका आहे. तर इस्लामपूर, तासगाव, आष्टा, विटे आणि जत या शहरामध्ये नगरपालिका आहे. तर खानापूर, शिराळा, कवठेमहांकाळ, कडेगाव, पलूस इथं नगरपंचायत आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सहाशे नव्याण्णव ग्रामपंचायती आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चोवीस लाख शहाण्णव हजार सत्याहत्तर एवढे मतदार ह्या जिल्ह्यामध्ये होते. अर्थात ह्या सांगली जिल्हा लोकसभेसाठी दोन मतदारसंघामध्ये विभागला गेलेला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये वाळवा आणि शिराळा या तालुक्यांचा समावेश होतो. आता या सांगली जिल्ह्यामध्ये दहा तालुके असले दहा तालुके असले तरी आठ विधानसभेचे मतदारसंघ आहेत आणि जिल्हा परिषदेचे एकसष्ट तर पंचायत समितीचे एकशे बावीस मतदारसंघ आहेत. सद्यस्थिती जर आपण बघितली तर या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे दोन, राष्ट्रवादीचे तीन, काँग्रेसचे दोन आणि शिवसेना शिंदे गटाचे अमित बाबर हे एक आमदार होते. तर अशी एक विभागणी आहे. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मुळात आपलं असलेलं संख्याबळ टिकवणं आणि या संख्याबळामध्ये वाढ करणं हा दोन्ही आघाडी म्हणजे युती आणि आघाडी ह्यांच्या समोरचा प्रश्न आहे. आपण थोडक्यात जर नजर टाकली तर मिरज मतदारसंघामध्ये पालकमंत्री सुधीर खाडे हे सध्या भाजपाचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांना यावेळेला उमेदवारीसाठी मोहन वनखंडे यांची स्पर्धा तर आहेत पक्षांतर्गत, त्याचबरोबर काँग्रेसकडून सी आर सांगलीकर हे इच्छुक आहेत. सांगलीमध्ये सुधीर गाडगीळ हे भारतीय जनता पक्षामार्फत दोन वेळा निवडून आलेले आमदार आहेत. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसकडून श्रीमती जयश्री मदन पाटील ह्या इच्छुक आहेत. त्याचबरोबर काँग्रेसची अंतर्गत जी स्पर्धा आहे ती विश्वजित कदम यांनी सांगलीमध्ये दोन आमदार असतील असं घोषित केलेलं आहे. त्यामुळे पृथ्वीराज पाटील यांचे नाव या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. इस्लामपूरला शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे यापूर्वी सात वेळेला निवडून आलेले आहेत आणि आठव्यांदा निवडणूक लढवताना त्यांच्या समर्थकांच्या मध्ये जयंत पाटील हे मुख्यमंत्रीपदाचे प्रबळ दावेदार आहेत अशी भावना असल्यामुळे त्यांचे चिरंजीव प्रतीक पाटील आणि सहकार्याने इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये सलग आठव्यांदा विजय मिळवण्यासाठी जोरदार प्रचार मोहीम राबवलेली आहे. त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील हे गेली पाच वर्षे वातावरण निर्मिती करत आहेत. मतदारसंघामध्ये अनेक शासकीय योजनांचा निधी आणत आणि जयंत पाटील यांच्या कार्यशैलीवरती टीका करत निशिकांत पाटील यांनी देखील मतदारसंघामध्ये व्यापक जनसंपर्क मोहीम राबवलेली आहे. अर्थात त्यांना भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षामध्ये राहुल महाडिक आणि विक्रम पाटील यांची स्पर्धा आहे, तर शिवसेना शिंदे गटाचे आनंदराव पवार हेही इच्छुक आहेत. त्यांच्याबरोबरच शिवसेना शिंदे गटाकडून गौरव नायकवडी हेही इच्छुक आहेत. तेव्हा यापूर्वी इस्लामपूर मतदारसंघामध्ये जयंत पाटलांच्या विरोधामध्ये उमेदवार कोण अशी उत्सुकता असायची, पण यावेळेला या उत्सुकतेऐवजी इच्छुकांची मांदियाळी विरोधात लढण्यासाठी तयार आहे. पण या घडीला परस्परांसाठी स्पीड ब्रेकर म्हणून वावरत असल्यामुळे अंतिम टप्प्यामध्ये प्रदेश पातळीवरच्या नेतृत्वाला युतीचा उमेदवार ठरवण्यासाठी लक्ष घालावं लागेल अशी चिन्ह आहेत. शिराळ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे मानसिंगराव नाईक हे आमदार आहेत. ते सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या विरोधामध्ये भाजपमध्ये सम्राट महाडिक आणि सत्यजित देशमुख यांनी वातावरण निर्मिती सुरू केलेली आहे. तर पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये विश्वजित कदम हे काँग्रेसचे आमदार आहेत. त्यांचे समर्थक त्यांना भावी मुख्यमंत्री मानून प्रचारामध्ये व्यस्त आहेत. त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाकडून संग्राम देशमुख हे निवडणूक लढवतील हे उघड आहे. खानापूर मतदारसंघामध्ये अनिल बाबरांच्या निधनामुळे शिवसेना शिंदे गटाकडून सुहास बाबर यांच्या उमेदवारीची चर्चा आहे. अर्थात तिथे अजित पवार गटाकडून वैभव पाटील हेही इच्छुक आहेत. ही पारंपरिक लढत जी आहे स्पर्धकामध्ये ती होईल. आणखी एखादा उमेदवार येऊन तिथे रंगत वाढू शकते. तासगाव कवठेमहांकाळमध्ये आर आर आबा पाटील यांच्या पत्नी सुमनताई पाटील ह्या राष्ट्रवादीच्या आमदार आहेत. यावेळेला त्यांच्याऐवजी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून त्यांचे चिरंजीव रोहित पाटील यांची उमेदवारी नक्की मानली जाते. तर मा माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कलानं विरोधातला उमेदवार ठरवला जाईल अशी चिन्ह आहेत. जतमध्ये काँग्रेसचे विक्रम सावंत हे आमदार आहेत. लोकसभेला किंचित मताधिक्य मिळाल्यामुळे या मतदारसंघामध्ये देखील उमेदवारीसाठी काँग त्यांना फारशी स्पर्धा असणार नाही, पण विरोधकांच्या तीव्र स्पर्धेला त्यांना तोंड द्यावं लागणार हे नक्की. अर्थात ह्या सर्व आठही विधानसभा मतदारसंघांचा मतदारसंघ न्याय सविस्तर आढावा आपण यापुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. आजचा व्हिडिओ हा फक्त सांगली जिल्ह्यामधल्या आठही विधानसभा मतदारसंघामधल्या संभाव्य रंगतदार चुरशीच्या लढतीचा वेध घेणारा हा व्हिडिओ आहे.